मित्रांनो, jyotishsastraनुसार चार राशींनी तीस दिवस प्रत्येक काम करताना सावध राहण्याची गरज आहे. कोणताही व्यवहार सावधगिरीने करण्याची गरज आहे. पण कोणत्या आहेत त्या राशी, कोणते आहेत ते तीस दिवस आणि सावध राहायचं म्हणजे नक्की काय करायचं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, jyotishsastraनुसार ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतात तेव्हा त्याचा परिणाम राशींवर होत असतो, पण तो कधी चांगला होतो तर कधी वाईट होतो. आता जसं की ग्रहांचा राजा सूर्य सध्या मकर राशीत असून आता तो कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. कुंभ राशीमध्ये शनी महाराज ऑलरेडी आहेत, त्यामुळे शनी आणि सूर्याचा संयोग निर्माण होणार आहे. jyotishsastraनुसार, पुराणांनुसार सूर्य आणि शनिदेव हे पिता पुत्र आहेत, पण त्यांचं एकमेकांशी अजिबात पटत नाही, त्यामुळे त्यांना शत्रुग्रह म्हटलं जातं. आता एकमेकांचे शत्रू असलेले दोन ग्रह एकाच राशीत येत आहेत म्हटल्यावर काहीतरी घडणारच. चार राशींसाठी हे ग्रहमान तापदायक ठरू शकतं, पण तुम्ही काळजी घेऊ शकता. आता कोणत्या राशींनी काळजी घ्यायची आहे हे जाणून घेण्याआधी काळजी किती तारखेपर्यंत घ्यायची आहे ते बघूया. साधारणतः बारा फेब्रुवारीपासून ते चौदा मार्चपर्यंत काळजी घेण्याची गरज आहे. ज्या राशींना काळजी घेण्याची गरज आहे त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना सूर्य आणि शनीच्या संयोगामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. म्हणूनच उपाय काय करायचा आहे तर या काळात बोलण्यावर नियंत्रण ठेवा, लोकांशी नम्रपणे वागा, कुणालाही उद्धटपणा दाखवू नका, ते अंगाशी येऊ शकतं. इतकंच काय, पण तुम्ही बोलण्यात सावधगिरी बाळगली नाहीत तर तुमचं सुरू असलेलं कामही खराब होऊ शकतं, त्यामध्ये अडचणी येऊ शकतात. बोलण्यामुळे नात्यात मतभेद निर्माण होऊ शकतात, म्हणून बोलताना काळजी घ्यायची आहे कर्क राशीच्या लोकांनी, तिथे सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. त्याचबरोबर वाहन जपून चालवण्याचा सल्ला सुद्धा कर्क राशीच्या लोकांना देण्यात येतोय. आता पुढची जी रास आहे ज्यांनी काळजी घ्यायची आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी कोणत्या बाबतीत काळजी घ्यायची आहे तर वैवाहिक जीवनामध्ये तणावदायक गोष्टी घडू शकतात, तणाव थोडा वाढू शकतो आणि तिथे तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. काय काळजी घ्यायची आहे? जोडीदाराशी सामंजस्याने वागून वाद टाळायचे आहेत. तीस दिवसाचाच प्रश्न आहे, वाद थोडे टाळा म्हणजे हा काळ निघून जाईल. या काळात नवीन काम सुरू करणं सुद्धा टाळा. भागीदारीत जर तुमचं काम असेल तर तुम्ही प्रत्येक व्यवहार करताना प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यानंतर वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा सूर्य आणि शनीच्या संयोगामुळे आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. आर्थिक नुकसान तुमचं होऊ शकतं, पण त्यासाठी तुम्ही आर्थिक बाबतीमध्ये सावधगिरी बाळगू शकता. म्हणजे आर्थिक निर्णय कुठल्याही प्रकारचे असोत, घेण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या, तुमच्या घरातल्या मोठ्या व्यक्तींचा सल्ला घ्या आणि मगच आर्थिक निर्णय घ्या. व्यवसायात गुंतवणूक करण्यापूर्वी थोडी प्रतीक्षाच केलेली बरी. शारीरिक मानसिक समस्या निर्माण होऊ नयेत यासाठी शारीरिक व्यायाम करा आणि मानसिक आरोग्यासाठी थोडंसं ध्यानधारणा, जप या गोष्टी करा.
या काळात श्रद्धा आणि सबुरी ठेवा, मार्ग निश्चितच मिळेल. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा या दोन ग्रहांचा संयोग काही प्रमाणात नुकसान करणारा ठरू शकतो. पण त्याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांसाठी खास आहे की हाच संयोग तुम्हाला काही प्रमाणात लाभसुद्धा मिळवून देऊ शकतो, कारण कुंभ राशीचे स्वामीच शनी महाराज आहेत. पण तरीसुद्धा कुठलेही नवीन काम सुरू करताना घाई करू नका आणि कुठलेही महत्त्वाचे निर्णय घेताना नीट विचार करून निर्णय घ्या, हा सल्ला कुंभ राशीच्या लोकांना दिला जातोय. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांनी चौदा मार्चपर्यंत काळजी घेण्याची गरज आहे. काळजी करू नका, पण काळजी घ्या. ग्रहमान असं आहे म्हणून थोड्या काही गोष्टी अशा आहेत जिथे तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील, तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा लागेल. घाई गडबडीमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या दबावात येऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. या काळात तुम्ही काही ज्योतिषशास्त्रीय उपायसुद्धा करू शकता. जसं शनी महाराजांसाठी उपाय करायचा झाला तर तुम्ही मारुतीरायाची उपासना करू शकता, दानधर्म करू शकता. सूर्य महाराजांची उपासना करायची असेल तर आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करणं असेल किंवा ते जमणार नसेल तर रोज सकाळी बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य अर्पण करू शकता. अर्थात एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये शुद्ध पाणी भरून त्यामध्ये कुंकू किंवा लाल चंदन, अक्षदा, एखादं लाल फूल हे सगळं टाकून ते जल सूर्यनारायणाला अर्पण करू शकता. या काही छोट्या छोट्या उपायांनी तुमच्या आयुष्यात येणाऱ्या समस्या निश्चितच दूर होतील आणि या दोन्ही ग्रहांमुळे जर काही तुमचं नुकसान होणार असेल तर ते टळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.